साताऱ्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. डॉक्टर मुंडे यांनी गुरुवारी फलटण येथील एका हॉटेलच्या खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या हातावर मिळालेल्या सुसाईड नोटमुळे या प्रकरणाला एक धक्कादायक वळण मिळाले आहे. या नोटमध्ये त्यांनी दोन पोलीस अधिकाऱ्यांवर बलात्कार आणि मानसिक छळाचा गंभीर आरोप केला आहे. तसेच त्यांच्या नातेवाईकांनी जोपर्यंत दोषींवर कठोर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही, असा पवित्रा घेतला आहे. हे सर्व काही सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता sawlikatta. साताऱ्याच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयात काम करणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येमुळे महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. दिवाळीच्या भाऊबीजच्या दिवशी गुरुवारी रात्री त्यांनी फलटणमधील एका हॉटेलच्या खोलीत गळफास लावून आत्महत्या केली. जेव्हा हॉटेलमध्ये त्यांची रूम उघडली गेली तेव्हा ही धक्कादायक घटना समोर आली आहे. हे प्रकरण सुरुवातीला आत्महत्येसारखे वाटत असले तरी डॉक्टर मुंडे यांच्या हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमुळे त्याला एक गंभीर वळण आले आहे. त्यांनी आपल्या हातावर सात ओळींचा संदेश लिहिला होता, ज्यात दोन पोलीस अधिकाऱ्यांवर त्यांनी गंभीर आरोप केले होते. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यांच्यावर चार वेळा बलात्कार केल्याचा आरोप आणि prashant bankar यांच्यावर पाच महिने मानसिक शारीरिक छळ केल्याचा आरोप केला आहे. त्यांच्या हातावर रेप असा स्पष्ट उल्लेख आढळला. यामुळे पोलीस दलाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. डॉक्टर मुंडे यांचे भाऊ आणि कुटुंबियांनी आरोप केला आहे की त्यांच्या बहिणीवर पोलीस आणि राजकीय दबाव होता. त्यांना अनेकदा खोटे वैद्यकीय अहवाल, विशेषतः शवविच्छेदन अहवाल बदलण्यासाठी दबाव टाकला जात होता. एका प्रकरणात पोलिसांशी झालेल्या वादानंतर त्यांच्यावर अंतर्गत चौकशी सुरू होती, ज्यामुळे त्या खूप तणावाखाली होत्या. सातारच्या पोलीस अधीक्षकांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी ह्या छळाबद्दल माहिती दिली होती आणि मदतही मागितली होती. डॉक्टर मुंडे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे, विशेषतः पोलीस उपअधीक्षकांकडे अनेक वेळा छळाची तक्रार केली होती. त्यांनी सुमारे एकवीस वेळा तक्रार केल्या असल्याचा दावा केला जातो. मात्र या तक्रारींकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे, ज्यामुळे त्यांना टोकाचे पाऊल उचलण्यास भाग पाडल्याचा आरोप त्यांच्या घरच्यांकडून केला आहे. महिला आयोगानेही या प्रकरणाची दखल घेऊन पूर्वी केलेल्या तक्रारींवर कारवाई का झाली नाही याचा तपास करण्याचे आदेश दिले आहेत. ही घटना समोर आल्यानंतर राज्यात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रकरणाची गंभीर दखल घेत तात्काळ पोलीस अधीक्षकांकडून माहिती घेतली आहे. त्यांनी आरोपी आणि उपनिरीक्षक गोपाळ बदने याला तत्काळ निलंबित करण्याचे आणि सर्व आरोपींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या घटनेवर संताप व्यक्त करत दोषींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे.
तसेच महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी या प्रकरणाची नोंद घेतली असून आरोपींना तातडीने अटक करण्याचे आदेश दिले आहेत. अनेक सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचा आणि पीडितेला न्याय देण्याची मागणी केली आहे. या सगळ्याची वरिष्ठ स्तरावरूनही टीका केली जात आहे. शंभूराजे देसाई असे म्हटले आहेत की, आमच्या अधिकाऱ्यांकडून मला या घटनेची माहिती मिळाली असली तरी यामागचं अधिकृत कारण मला अद्यापही समजलेलं नाही. पण मी एस पींना सांगितले आहे की प्रत्यक्ष घटनास्थळी जा आणि माहिती घ्या. आम्ही सगळ्या प्रकरणात खोलवर जाऊन कोणी पोलीस अधिकारी, पी एस I वगैरे कोणी असलं तरी आम्ही सगळे पुरावे कलेक्ट करून आणि नातेवाईकांना जर कोणावर संशय असेल तर त्यांची सुद्धा नावे घेऊ. अत्यंत खेदजनक प्रकार घडलेला आहे, पण आम्ही त्याच्या पूर्णपणे खोलात जाऊ. कुणी अधिकारी कसलाही असला तरी आम्ही त्याला सोडणार नाही. सुसाईड नोटमधील आरोपानंतर पोलिसांनी आरोपी गोपाळ बदने आणि prashant bankar याचा शोध सुरू केला आहे. गोपाळ बदने फरार असून त्याला अटक करण्यासाठी पोलीस पथके रवाना झाली आहेत. महिला आयोगाचे अध्यक्षा रुपाली चाकणकर माध्यमांशी बोलताना म्हणाल्या, मी स्वतः या प्रकरणाची माहिती घेत आहे. पोलिसांनी अकरा वाजता या प्रकरणात बी एन एस सेक्शन चौसष्ट दोन, एकशे आठ या अंतर्गत बदने आणि बनकर यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. हे दोघेजण फरार झाले असून त्यांच्या तपासासाठी दोन पथकं तयार केली आहेत, जी बीड आणि पुणे येथे रवाना झाली आहेत. पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आल्यावर यातल्या आणखी गोष्टी समोर येतील. डॉक्टर मुंडे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून त्यांच्या हातावरील सुसाईड नोटची फॉरेन्सिक तपासणी केली जाणार आहे. या घटनेमुळे पोलीस दलातील पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाली असून या प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी जोर धरत आहे. अनेक ठिकाणी या घटनेचा निषेध होत असून दोषींवर कठोर कारवाई करून अशा घटनांना आळा घालण्याची मागणी केली जात आहे. वैद्यकीय क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.